नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आत्ताच आपले जे मंत्री साहेब आहेत, सामाजिक न्यायमंत्री माझ्या मते, आणि संभाजीनगरचे आमदार शिरसाट साहेब यांनी वेदांत नावाचं संभाजीनगरमधलं एक खूप मोठं हॉटेल, पंचतारांकित हॉटेल आहे आणि ते त्यांनी 67 कोटीला विकत घेतलं. आता ह्याला जास्ती हवा म्हणजे अशी आलेली आहे की त्यांच्या चिरंजीवांनी आत्ता जी काही मध्यंतरी त्यांच्याबद्दल एका बाईनी जे एका TV चॅनलला जी मुलाखत दिली आणि नंतर ते मागे घेतलं वगैरे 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 वगैरे, त्याच्यावरनं ते परत त्यावेळेस त्यांचे चिरंजीवसुद्धा दिसले तिथे आपल्याला TVवर. आज त्यांनी ते हॉटेल माझ्या माहितीप्रमाणे मूळ ते हॉटेल हे देशपांडे नावाच्या गृहस्थांचं होतं. त्याच्यानंतर ते हस्तांतरण करून दुसऱ्या म्हणजे देशपांड्यांना काही ते जमलं नाही म्हणून ते हॉटेल विकून लिलावात काढून कोणतरी आणखीन दुसऱ्यांनी घेतलं आणि त्याच्यानंतर माझ्या मते हे तिसरे हे आहेत. देशपांड्यांनी जे हॉटेल तेव्हा जेव्हा काढलं त्याला बरीच वर्ष झाली. काय त्यावेळेस बँकेचे कायदे वेगळे होते, सगळं काही खूप खूप सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या होत्या. आज ते हॉटेल शिरसाट साहेबांनी घेतलं. कायदा साधारणतः असा आहे की कुठलंही कर्ज काढायचं म्हटलं, कुठल्याही सर्वसामान्य उद्योजकांनी किंवा माणसांनी कर्ज काढायचं म्हटलं कशासाठीही, तर त्याला काय म्हणतात, त्याला लगेच कर्ज एवढं मिळत नाही. आणि त्याच्यात हल्ली जो NPA नावाचा जो प्रकार आलेला आहे RBIच्या RBIचा किंवा गव्हर्मेंटचा, तो जो कायदा आलेला आहे त्या कायद्याप्रमाणे नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणजे त्या कायद्याप्रमाणची प्रॉपर्टी समजा घ्यायची असेल तर दुसरी बँक ते हॉटेल विकत घ्यायला तुम्हाला पैसे देत नाही. असं खूप सामान्य लोकांना ह्या NPAमुळे खूप त्रास दिला जातो. आणि हे बँकेवाली जी लोकं आहेत, हे बँकेवाले तुम्हाला लोन न देण्यासाठी या NPAचा वापर NPA कायद्याचा वापर करतात. आणखीन ते NPA आहे म्हणून आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही म्हणून सरळ सांगतात. आणखीन सामान्य लोकांना याच्यावर कर्ज मिळत नाही. म्हणजे अगदी 50 लाख रुपये म्हणजे 67 कोटी फार लांब झाले, 50,000 आणि 1 लाख रुपयाचं जरी कर्ज काढायचं म्हटलं एखाद्या सामान्य माणसाने तर पार त्याची आई बाप बहीण बायको मुलं सगळी हे बांधून घेतात. म्हणजे बँकवाला किती त्याला किती अक्कल असते किंवा हे हा भाग वेगळा आहे, पण त्या कायद्याच्या नावाखाली हे अक्षरशः काय म्हणतात त्याला त्या जो कर्जदार असतो, कर्ज घेणारा असतो, त्याला अक्षरशः पिळून म्हणजे काढतात, रडकुंडीला येतो की नको हे कर्ज. म्हणजे म्हणजे हे माझ्या दृष्टीने हे जे कर्जदार आहेत यांचे तळतळाट या बँकरना लागतात. आणि वसुलीचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये NPA नावाचा जो भाग आहे, या NPA नावाच्या भागाला काय म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट, म्हणजे एखाद्या कर्जाचे 3 हप्ते थकले तर ते नॉन परफॉर्मिंग होतं आणि एखाद्या कॅश क्रेडिटचे 3 महिन्याचं तुमचं हे व्याज थकलं तर ते NPA होतं. आणि अशा NPA अकाउंटला कुठलीही बँक टेकओव्हर करत नाही किंवा त्याला दुसरं कोणाला ते विकायला गेलं म्हटलं तरी जो विकत घेणार आहे त्याला कर्ज पण मिळत नाही, कारण ते NPA account आहे. असं खूप लोकांना म्हणजे मला सांगावं कोणी की हे चुकीचं आहे, मी जे सांगतो हे चुकीचं आहे. तर ह्या शिरसाटांना 67 कोटी रुपये कसं लोन मिळालं? आपल्याला तुम्हाला लोन घ्यायला गेलात तुम्ही तर तुम्हाला एक्सपिरियन्स काय, तुमचे पैसे, तुमचे स्वतःचे पैसे किती, काय किती, असे अनेक प्रश्न, किंवा तुम्ही तारण काय देतायत, हे काय देतायत, सगळं काही त्याच्यामध्ये येतं. आता शिरसाटांना 67 कोटी रुपये कशावर कर्ज मिळालं? शिरसाटांचा हॉटेल चालवण्याचा अनुभव काय? शिरसाटांच्या मुलाचा हॉटेल चालवण्याचा अनुभव काय? त्यांनी 67 कोटी रुपये त्यांना जे कर्ज मिळालेलं आहे ते 67 कोटी रुपये कर्ज कशाच्या आधारावर त्यांना दिलेलं आहे? काय त्यांनी त्याच्यासाठी काही वेगळं मॉर्गेज दिलेलं आहे का? जे त्यांचे 5 पार्टनर आहेत त्या 5 पार्टनरचा अनुभव काय काय? आणि हे हॉटेल, वेदांत हॉटेल हे पंचतारांकित हॉटेल आहे, ते चालवणं एवढं सोपं नाही, तरीसुद्धा यांना 67 कोटी रुपये कर्ज कसं मिळालं? मला याचा म्हणजे सामान्य माणसावर झालेला अन्याय, म्हणजे माझं असं एक प्रांजळ म्हणणं आहे की खऱ्या गरजवंतांना बँका कधीही कर्ज देत नाही. ज्याला कर्जाची गरज नाही अशाच लोकांना बँका कर्ज देतं किंवा पैसे बुडवणाऱ्या लोकांनाच बँका कर्ज देतं. म्हणजे हा मी म्हणतोय आज MSMEमधली कितीतरी लोकं माझ्या या मताशी सहमत असतील किंवा कितीतरी उद्योजक माझ्या या मताशी सहमत असतील. म्हणजे एक लक्षात घ्या की तुम्ही कुठलाही धंदा हा पहिल्या वर्षामध्ये प्रॉफिटेबल असतो अशातला नाही भाग नाही, पण तुम्हाला बँका ज्या आहेत ह्या तुम्हाला पहिल्या 3 महिन्यातच तुम्हाला ते कर्ज तुमचं हे नाही झालं तर ते तुम्हाला NPA करतात आणि एकदा NPA केलं की तुमच्या आयुष्याची वाट लावून टाकतात हे बँकेची लोकं. म्हणजे मला तर कधी कधी अशी भीती वाटते की हिंदुस्थानावर अशी परिस्थिती येईल, काय हिंदुस्थानावर अशी परिस्थिती येईल की कर्ज घेणारी लोकच सापडणार नाहीत यांना.
म्हणजे हा मी फक्त म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे गव्हर्नमेंटनी याच्या बाबतीत खरोखर विचार करायला पाहिजे. आणि यांचे कायदे इतके बेकार आहेत काय की तुम्हाला त्याच्यातनं बाहेरच पडता येत नाही, तुम्हाला अडकवतच जातात ही लोकं त्याच्यामध्ये. माझं एक अतिशय प्रामाणिक मत आहे की शिरसाटांना कशाच्या जीवावर त्यांनी 67 कोटी रुपये लोन मिळणार आहे आणि ह्या 67 आणि मग शिरसाटांना 67 कोटी लोन मिळणार असेल तर बाकीच्या लोकांना का नाही? म्हणजे एखादा माणूस, म्हणजे आता तुम्हाला सांगतो, एखादा माणूस किंगफिशरला काहीतरी सप्लाय करत असेल, किंगफिशर एअरलाईन्स ज्या होतं त्याला काहीतरी सप्लाय करत असेल, किंगफिशरने अनेक लोकांचे विजय माल्यानी पैसे बुडवले, विजय माल्या लंडनला पळून गेले. किंगफिशरचा सप्लायर जो होता, ज्यांनी त्याच्यासाठी कर्ज काढलं होतं, तो आज पार डुबला. त्याला आज समजा इतर एअरलाईन्स समजा त्याला धंदा द्यायला तयार असतील काय म्हणजे, आणि त्या चांगल्या इंटरनॅशनल ह्याच्यातले लोक धंदा द्यायला तयार असतील, पण त्याच्याकडे आज भाग भांडवल नाही, तर तो एखाद्या ह्याच्याकडे गेला, काय म्हणतात त्याला, तुमच्या एखाद्या बँकेकडे गेला किंवा NBFCकडे गेला किंवा पतसंस्थेकडे गेला आणि त्यांनी मागितलं तर ते म्हणणार पहिल्यांदा तुला तारण काय तुझ्याकडे, त्याच्यानंतर तुझा धंदा काय. तारणाशिवाय सुद्धा कर्ज देता येतं हे जगातल्या इकॉनॉमिक्समध्ये आहे, नाही असं नाही काय. आणि तुम्हाला एखाद्याला वरती आणायचं असेल तर त्याला तुम्ही मदत केल्याशिवाय वरती येऊ शकत नाही. तुम्ही शेतकऱ्यांना मदत करतात पण व्यावसायिकांना मदत करत नाही, याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण आज आपल्याकडे खैरात वाट, आपल्याला आपल्याकडे कर्जमाफी करण्यासाठी लाखो कोटी रुपये आपले आहेत आपल्याकडे, पण बिझनेस टिकवण्यासाठी आपल्याकडे पैसे नाहीत. आणि मग शिरसाटांसारख्या लोकांना कर्ज कसं मिळतं? त्यामुळे ह्याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे आणि मी याच्याबद्दल काय म्हणजे मला कोणी मदत केली, काही माहिती आणखीन दिली तर मी त्याच्यावर हे करणारच. पण यांना तुम्ही म्हणजे मला ह्या सगळ्या गोष्टीचं हे आहे की शिरसाटांना कर्ज कसं मिळालं 67 आणि ते NPA account असताना कसं कर्ज दिलं काय किंवा देणार. आणि शिरसाटांचं त्याच्यामध्ये म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे शिरसाट हे पूर्वी रिक्षा चालवायचे आणि आज मंत्री आहेत, त्यांच्याकडे पैसे, त्यामुळे हे पैसे कुठून आले, काय आलं, याचा मनी ट्रेल कुठे आहे, याचा सगळा अभ्यास झाला पाहिजे. आणि शिरसाटांना कर्ज कसं मिळालं हे बाहेर आलंच पाहिजे. आणि शिरसाटांना कर्ज मिळत असेल तर इतर लोकांनासुद्धा कर्ज मिळालाच पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.